Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे? स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही, तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या निधनानंतर Vita शहराचे पालकत्व स्वीकारत आमदार सुहास बाबर व युवा नेते अमोलदादा बाबर यांच्या शब्दाला मान देऊन कोट्यवधींचा निधी मंजूर करणारे लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी शिवसेनेच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभा महात्मा गांधी विद्यालय पटांगण येथे होणार आहे. शहरासाठी सर्वात जीवनावश्यक असलेली सुधारित नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करून देणे हा महत्त्वाचा टप्पा मानला जातो. अनेक वर्षे प्रलंबित असलेल्या या योजनेला शिंदे साहेबांनी प्राधान्य देत संपूर्ण प्रक्रिया गतिमान केली. ही योजना आता प्रत्यक्ष सुरू झाली आहे. या सभेमुळे कार्यकर्त्यांमध्ये जोश आणि जनतेमध्ये उत्सुकतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी एकनाथ शिंदे यांनी घेतलेली जबाबदारी, त्यांची लोकस्नेही शैली आणि विट्यावरील विशेष प्रेम यामुळे ही सभा ऐतिहासिक ठरणार आहे. याबाबत आवाहन करताना युवा नेते अमोलदादा बाबर म्हणाले की या मतदारसंघावर तसेच Vita शहरावर शिंदे साहेबांचे विशेष प्रेम आहे. त्यांनी कोट्यवधींचा निधी विकासासाठी दिला आहे. इथून पुढेही कोणताही निधी कमी पडून देणार नाहीत. सर्व लाडक्या बहिणींनी, युवकांनी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. 28 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या या महासभेकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागून राहिले आहे.